Malekar, Borkar साहेब आणि सगळेच मान्यवर, माझे सहकारी संदेश गायकर. खरं तर वाघळीचा काळभैरव जोगेश्वरी माता क्रिकेट क्लबने या ठिकाणी या मॅचेसचं आयोजन केलं आहे, पण त्यांचं मी कौतुक मॅचेस बरोबरच यासाठी करेन की सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये हे वाघळीची पोरं हे अग्रेसिव्हली असतात. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षी न चुकता ती साजरी करतात. यावेळेस देखील त्यांनी मला आमंत्रित केलं होतं, पण काही कारणास्तव येता नाही आलं. त्या दिवशी मला वाटते कबड्डी स्पर्धेचं देखील आयोजन केलं होतं बाहेर शिवने, म्हणजे आपले दोन गाव एकत्रच आहेत म्हणा. पण सामाजिक क्षेत्रामध्ये आणि या खरं तर खेळाडूंना कशा पद्धतीमध्ये आपण मोटिवेट करू शकतो, त्याचबरोबर तरुणांना आपण कशा पद्धतीमध्ये मोटिवेट करू शकतो, याकडचा उद्देश हा या वाघळी संघाचा पराकर्षाने असतो. आणि मॅचेसचं आयोजन आपण सगळीकडे बघतोच, पण भरीव निधी आणि भरीव मदत घेऊन काही ठिकाणी मॅचेसचं आयोजन केलं जातं. पण वाघळी संघ असा आहे की ठराविक मर्यादित ठिकाणी जाऊनच निधी घेऊन या भव्यदिव्य असं मॅचेसचं ते आयोजन दरवर्षी या ठिकाणी करत असतात. आणि असंच आयोजन त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये करत राहो अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या पंचक्रोशीतून आलेल्या सगळ्या खेळाडूंचे ग्रुप ग्रामपंचायत पळस व वाघळी बारशिव पळस यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करते. आणि प्रत्येकजण इथे येऊन उन्हातानातून आपला खेळ प्रदर्शित करत असतो आणि खूप उत्तमरित्या खूप छान पद्धतीने असा खेळ दाखवत असतो प्रत्येकजण. आणि इथे आलेल्या खेळाडूंना मी प्रथमतः सांगू इच्छिते की कोणीही इथे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरचा असा विनर नसतो, तर प्रत्येक खेळाडू हा खेळत असतो तर प्रत्येकजण हा विजेता असतो. त्यामुळे कोणीही मनात आपण हरलो किंवा जिंकलो, हरल्याची खंत कोणीही बाळगू नये आणि जिंकलं असेल तर खूप खूप त्यांचे मनापासून अभिनंदन. आणि प्रत्येकाने एक आदर्श घ्यायचा की खेळत असलेला खेळाडू कसा उत्तमरित्या खेळतोय आणि त्याच्या खेळातून आपण काहीतरी शिकून घरी जायचं आहे. आणि आलेल्या खेळाडूंचे व जिंकलेल्या खेळाडूंचे मी मनापासून स्वागत करते, अभिनंदन करते आणि त्यांनी असाच खेळ त्यांचा पुढे चालू ठेवावा व पुढील वाटचालीसाठी त्यांच्या शुभेच्छा देते. नमस्कार.
या क्रिकेट स्पर्धेमध्ये आमडोशी संघाने प्रथम क्रमांक पटकावला असून आमडोशी संघावरती संपूर्ण पंचक्रोशीमधून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश गायकरसह राज वैशंपायन, माझा रायगड LIVE, Raigad, Nagothane.
मला ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल बाहेरशिव गावाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच या खेळाडूंचं सर्व गावातील त्यांचं देखील बाहेरशिव खेळाडूंचं मला नावं येत नाही सर्वांची, पण त्यांचं देखील अभिनंदन करतो. वाघली गावातील हे खेळाडू आहेत, त्यांचं देखील इथे मनपूर्वक अभिनंदन मी करतो.